नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी योगेश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या YJS Vision Educationच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा व्हिडिओ हा स्कॉलरशिप परीक्षा 2025 संदर्भात आहे. अंतरिम उत्तरसूची, अंतिम उत्तरसूची, अंतरिम निकाल झालेला आहे. आता फक्त वेध लागलं होतं ते अंतिम निकालाचं, तेही आता येत्या काही दिवसात तुमचं ते पूर्ण होणार आहे. तर स्कॉलरशिप परीक्षा 2025चा अंतिम निकाल हा लवकरच लागणार आहे. अजून ऑफिशियल डेट डिक्लेअर झालेली नाही, पण MSc Pune यांच्याकडं मेल आणि मॅसेज कॉल केल्यानंतर असं समजलं की येत्या 15 दिवसात, येत्या 15 दिवसात, फक्त 15 दिवसात, येत्या 15 दिवसात निकाल लागणार आहे. डेट त्यांनी सांगितलं नाही, म्हणजे 15 दिवसात कधी? आता इथून पुढे 15 दिवस जर मोजले, आज 21 तारीख आहे, 21 तारीख आहे म्हटल्यानंतर इथं 15 दिवस जर मोजले तर झाले किती? 36. म्हणजे जून अखेर किंवा जुलै पहिला आठवडा यांच्या वेळ ह्यामध्ये कधीही निकाल लागू शकतो. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हायचा चान्सेस आहेत, ज्या विद्यार्थ्यांना 240 प्लस मार्क्स आहेत, या मुलांची निवड 100% होणार आहे. फक्त अपवाद कोल्हापूर जिल्हा आहे, त्यामध्ये नेहमी ग्रामीणचं मेरिट जास्त असतं, पण इतर जिल्ह्यांच्यामध्ये 240च्या वर असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याचं सिलेक्शन होणार आहे जिल्हा यादीमध्ये. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचा निकाल तुम्हाला पाहायचा असेल तर पहिल्यांदा आत्ता तात्काळ काय करा, नॅशनलाइज बँक अकाउंट काय करा, काढून घ्या. त्या बँक पासबुकचा photo, IFSC code, bank details तुम्हाला भरावे लागतात. त्याशिवाय तुमचा निकाल त्या ठिकाणी पाहता येत नाही. फक्त कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन एवढंच दिसतं आणि तुमचा निकाल पाहायचा असेल तर तुम्हाला बँक डिटेल्स द्यावे लागतील. त्यामुळे पहिल्यांदा तात्काळ आता ज्यांना वाटतंय की माझं सिलेक्शन होणार आहे, ज्यांची 250 प्लस मार्क आहेत, ज्यांना 270 प्लस मार्क आहेत, त्यांचं सगळ्यांचं सिलेक्शन होणारच आहे. ऑलरेडी त्यांना माझ्याकडे सदिच्छा आहेत. पण जर तुम्हाला तुमचा निकाल म्हणजे किती मेरिट आहे, ग्रामीणचं किती रँक आलेली आहे तुमची, शहरीमध्ये किती रँक आलेली आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल निकालपत्रक, तर तुम्हाला मात्र बँक डिटेल्स तुम्हाला भरावे लागणार आहेत. नसतील बँक अकाउंट काढले तर लवकरात लवकर काढून घ्या. व्हिडिओ छोटा होता, लक्षात घ्या, 15 दिवसात निकाल लागेल. आजपासून कधीही लागेल, कधीही लागेल, लक्षात घ्या. त्यामुळे आज दुपारनंतरही लागू शकतो किंवा उद्या परवा ह्या येणाऱ्या 15 दिवसात कधीही निकाल लागेल. म्हणून सर आजच बनवला, आजच निकाल लागला, असं नको व्हायला. कारण नवोदयच्या निकाला वेळेस पण सकाळी आदल्या दिवशी निकाल बनवला व्हिडिओ आणि दुपारपर्यंत निकाल लागला होता, म्हणजे असं होतं, अंदाज असतो आम्हाला. ह्या 15 दिवसात निकाल लागणार आहे. काल परवा आमचं बोलणं झालंय, व्हिडिओ करायला थोडासा लेट झालेला आहे, त्यामुळे निकाल लागू शकतो. तर चला, छोटा व्हिडिओ आहे आणि लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण निकाल लागल्यानंतर पुढची प्रोसेस काय असते ते आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. Bye bye.